सुप्रभात सगळ्यांना. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी निघालो आहे कणकवलीला आणि आजचा प्रवास एस टीनी करेल. तर आता सकाळचे वाजले सात. आता साडेसातला आमच्या वाडीतून कणकवलीसाठी बस येते कुडाळला जायला. तर ती एस टी पकडून आचरा तिठ्यावरून पुढे कणकवलीचा प्रवास सुरू करेल. तर आज फिरायचा मुक्काम आहे भटकंती. तर बघूया कणकवलीवरून कुठे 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 जायचं ते तुम्हाला दाखवेलच. तर हा समोरच्या रस्त्याने एस टी येईल आणि कुडाळला जाण्यासाठी, आणि तीच एस टी पकडून आपण पुढचा प्रवास सुरू करू. तर समोर जो दिसतोय तो आमचा हेदळे गिरावर राणेवाडी बस स्टॉप. तर तिथून आपण बस पकडू. ही आपली बस आले. तर फायनली आता बस मिळाली आहे आणि आता जी मी बस पकडली ती सावंतवाडी आहे आणि ती परफेक्ट टाईमावर आली. खूप दिवसांनी एस टीचा प्रवास करत आहोत. आता आपण पोचलो आहे भगवती मुनगे मंदिर. तर फायनली आता मी आचरा तिठ्याला पोचलो आहे आणि आता पुढे माझा ऑफिसमधला मित्र येईल, तर त्याच्या बाईकने आम्ही आता पुढे बाईकने प्रवास करू आणि भटकंती करू. तर तुम्हाला दाखवूच कुठे कुठे आम्ही जाऊ. तर चला. आणि हा आपला आचरा तिठा. तर आज रविवार आहे आणि आचरा तिठाचा बाजार बसेल आज. अजून चालू झाला नसेल तर मग नऊ साडेआठच्या आधी सुरू होईल. हा माझा ऑफिसमधला मित्र जो आता लाजतोय. <laughs> तर आता आम्ही आचरा तिठाच्या जवळच्या हॉटेलला आलो आहोत आणि आता थोडी न्याहारी करून पुढच्या प्रवासाला सुरू करू. तर मी मागवला कटवडो तिखट झणझणीत आणि गौरांगने मागवला आहे उसळपाव, जो आता संपत दिला आहे. तर इथे समोर आता आपला आचरा बाजार सुरू होईल आणि हा आपला आचरा तिठा. तर हा तुम्हाला ब्रिज दिसतोय तो कोळंबचा ब्रिज आहे. तर हा सरळ रस्ता आता मालवणला जाणार आणि लेफ्ट मारला तर कुडाळला जाणार. साई पूजा आणि रामेश्वर ह्या दोन बसेस आमच्या मुंबईला जातात. अठरा किलोमीटर. आता आपण पोहोचलो ते चौका, चौक्याचा बाजार बघू शकता तुम्ही.
तर आता मी पोचलो आहे कुडाळ सिटीला, सिटीमध्ये. तर आता मी पोचलो आहे Mangaon Datta मंदिर.
In six hundred meters, turn right to stay on Dutt Mandir Road.
तर आता आपण पोचलो आहे दत्त मंदिर, जे आहे मानगावमध्ये. तर चला दर्शन घेऊया आपण पुढे. तर इथे समोर ना तुम्हाला इथे डोंगरावर दिसत असेल का माहीत नाही, हा जर तुम्हाला भगवा झेंडा दिसत असेल तर तिथे टेंबेश महाराजांची गु गुहा आहे तिथे, तिथे जिथे ते ध्यानस्थ करायचे. तर हा ही वाटचाल आहे, पायवाट, जी ती गुहेकडे जाते. तर इथे प्रसाद म्हणून गूळ आणि खोबऱ्याच्या वड्या दिल्या जातात, जे पंधरा रुपयाला एक पाकिट आहे. तर आता मी आलो आहोत यक्षिणी देवी माते मंदिराच्या इथे, जे गुरुदेव दत्त महाराज मंदिराच्या बाजूलाच आहे. एक मिनिट. तर हा आहे मानगाव टिटा. आता सरळ आपण आता हायवेला टच होऊ. आता सरळ आम्हाला हायवे लागला आहे. आता हैसून आम्ही राईट मारणार आणि पुढे कुडाळला जाऊ.
Continue for four kilometers.
आता आम्ही आलो आहे वालावल कुडाळला, देवी माऊली मंदिर इथे. हे मंदिर पौराणिक आहे आणि खूप मस्त आहे. तर ह्या मंदिराचं विशेष सांगायचं म्हटलं तर इथे तुम्ही बघू शकतात लाकडीचे घर आहे, काय काय पाळणे आहे, इवन हातपाय पण आहे. म्हणजे ह्या देवीला कौल लावतात किंवा गाऱ्हाणं घालून नवस करतात आणि ते पूर्ण झाल्यावर मग भाविक ह्यांना इच्छा पूर्ण झाल्यावर मग घर, ज्यांनी घर मागितलं त्यांनी घर देतात, असे लाकडांचे किंवा पाय, हात आणि पाळणे नवस फेडायला. लक्ष्मीनारायण मंदिर वालावल.
आता मी आलो आहो कुडाळला साईबाबा मंदिर इथे. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर हे भारतातील सगळ्यात पहिलं साईबाबांचं मंदिर आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन खूपच जवळ आहे. तर आता आम्ही कुडाळला जेवायला थांबलो आहे. तर आम्ही जेवणासाठी हॉटेल सत्कार येथे थांबलो आहे. आता आम्ही दोन सुरमई थाली मागवले. तर बघूया आता ऑर्डर आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर स्टार्टरमध्ये आम्ही कोलंबी फ्राय मागवले. तर हे एकदम बघ बघू शकता तुम्ही, एकदम जम्बो साईज कोलंबी फ्राय आहे. आधी सुरुवातीला मला ते वाटलं की बोंबील फ्राय आहे. तर सुरमई थाली आमची आली आहे. तर मी चपाती बदली वडे मागवले. हे सुरमई पाहू शकतात, केवढी मोठी साईज आहे. ही ग्रेव्हीवाली सुरमई, इथे आमटी, सोलकढी, चटणी. फायनल आता पोट भरलं आहे मस्त मस्त पेटपुजा झाली आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासात निघत आहोत. हे ते हॉटेल सत्कार, श्री स्वामी समर्थ हडपीड मठ इथे पोचलो मी आता. तर स्वामीचं दर्शन घेऊन लगेच पुढच्या प्रवासाला सुरू करू. तर आता मी आलो आहे कुणकेश्वरला. आज रविवार असल्यामुळे मुं आपले मुंबई चाकरमान्यांची भरपूर गर्दी दिसते आणि दर्शनासाठी पण भली मोठी रांग आहे, त्यामुळे दर्शन घेता आलं नाही. तर फायनली आता देवदर्शन करून झालं आहे आणि मी आता माझ्या गावी परतलो आहे. तर आता मी चालू आहे जेटीवर. संध्याकाळची वेळ आहे, मस्त सनसेट बघून येऊया. संध्याकाळचं इथे मस्त वाटतं, मस्त हे गार हवा आणि हा व्ह्यू खूप छान.